कामाच्या वेळेत कार्यालयात उपस्थित न राहणाऱ्या जन्ममृत्यू विभागाचे उपनिबंधक डॉक्टर व्ही वाय शिरशेट्टी यांना पालिका आयुक्तांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.
भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव हे शुक्रवारी जन्ममृत्यू कार्यालयात गेले असता दुपारी अडीच वाजल्यापासून या कार्यालयातील उपनिबंधक डॉक्टर व्ही वाय शिरशेट्टी जेवायला गेले होते. ते दुपारी सव्वा चार वाजले तरी कार्यालयात अद्याप परतले नव्हते. त्यामुळं अनंत जाधव यांनी आयुक्त उपायुक्तांनी याची गंभीर दखल घ्यावी, नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अशा डॉक्टरांवर शिस्तभंगाची कारवाई करावी याबाबतची तक्रार त्या कार्यालयात असलेल्या हालचाल रजिस्टरमध्ये नोंद केली होती. दरम्यान पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या तक्रारीची तातडीनं दखल घेऊन कार्यालयीन वेळेत गैरहजर राहणारे डॉक्टर व्ही वाय शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.